राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा. नेहमीच पाण्याची भीषण टंचाई जाणवत असणाऱ्या मराठवाड्यातून एक महत्त्वाची बातमी आपल्या समोर येते. पाहूया काय आहे ती बातमी. पाण्याची भीषण टंचाई जाणवत असलेल्या मराठवाड्यात पाऊस झालेला आहे. या पहिल्याच पावसामुळे छत्रपती संभाजीनगर शहरासह संपूर्ण मराठवाड्याची तहान भागवणाऱ्या जायकवाडी धरणाच्या पाणीसाठ्यात अर्धा टक्क्यांनी वाढ झाली. त्यामुळे पाण्याची चिंता मिटण्यात आता सुरुवात झाली. जायकवाडी धरण क्षेत्रात जोरदार पाऊस झाल्यानेही पाण्याची आवक वाढली आहे. दरम्यान मागील वर्षी केवळ सत्तेचाळीस टक्क्यावर असणारा पाणीसाठा यंदाच्या उन्हाळ्यात साडेतीन टक्क्यावर आल्याने संपूर्ण मराठवाड्यावर जलसंकट निर्माण झालं होतं. मात्र छत्रपती संभाजीनगर आपत्कालीन पाणीपुरवठा कपात करण्याची तयारी प्रशासन करत असताना धरण क्षेत्रात झालेल्या पावसामुळे हा टक्का वाढल्याने आणि आवक सुरू झाल्याने आता दिलासा मिळाला आहे. चार हजार आठशे सदतीस क्युसेक पाण्याची आवक जायकवाडी धरण क्षेत्रात दोन दिवसांपासून पाऊस होतोय आणि त्यामुळे पाणी येण्यास सुरुवात झाली आहे. धरणात पहिल्याच पावसात चार हजार आठशे सदतीस क्युसेक पाण्याची आवक झाली आहे. त्यामुळे संभाजीनगरला आता महिनाभर पुरेल एवढा साठा पहिल्याच पावसाने जायकवाडी धरणात दाखल झाला आहे. राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.